मुख्यमंत्र्यांच्या सभांचा धडाका सुरूच आहे. आज मुख्यमंत्री नितेश राणेंसाठी कणकवलीमध्ये सभा घेणार आहेत, तर सासवड, मावळ आणि ऐरोलीतही मुख्यमंत्र्यांच्या आज सभा होणार आहेत. sharad pawar यांच्याही आज दोन सभा होणार आहेत. अकलूजमध्ये उत्तम जानकरांच्यासाठी ते सभा घेणार आहेत आणि त्यानंतर पुण्यातील हडपसरमध्ये देखील पवारांची सभा होईल. राहुल गांधींच्या देखील आज विदर्भात दोन सभा होणार आहेत. वर्धा जिल्ह्यातील आर्वीमध्ये राहुल गांधींची सभा होणार आहे. ajit pawar औरंगाबाद जिल्ह्यामध्ये सभा घेण्याची शक्यता आहे, तर धनंजय मुंडेंच्या औरंगाबादमध्ये 3 सभा होणार आहेत. पाचोड, बाजार सावंगी आणि खुलताबाद इथे मुंडेंच्या सभा होणार आहेत. मी शिवसेनेसोबत कटुता संपवायला तयार आहे, पण शिवसेनेनं देखील त्यासाठी पुढाकार घ्यायला हवा, असं महत्त्वाचं विधान केलंय नारायण राणेंनी. News18 लोकमतला त्यांनी एक्सक्लुझिव्ह मुलाखत दिली, त्यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्र्यांची आज कणकवलीमध्ये सभा होणार आहे आणि त्या सभेत भाजप प्रवेश होणार असल्याचा दावा नारायण राणेंनी केलाय. भाजप प्रवेशाची केवळ औपचारिकता राहिली असल्याचं देखील राणेंनी म्हटलंय. तर दिल्लीमध्ये की महाराष्ट्रात राहायचं हे आता पक्ष ठरवणार असल्याचं देखील राणे म्हणाले. तर निलेश आणि nitesh rane यांच्यातील मतभेदावर बोलण्यास नारायण राणेंनी नकार दिलाय. सध्या बोलणं योग्य नसल्याचं राणे म्हणाले. निवडणुकीच्या तोंडावर दोन भावांमध्ये मतभेद असल्याचं समोर आलंय. तर राणे बंधूंमध्ये कोणतेच मतभेद नसल्याचं दोन्ही भावांनी स्पष्ट केलंय. निलेश माझ्या प्रचारात सहभागी होणार असल्याचं नितेश राणेंनी स्पष्ट केलंय. तर नितेशची साथ मरेपर्यंत सोडणार नाही असं nilesh राणेंनी सांगितलंय. सोलापुरातील सभेत उद्धव ठाकरेंनी सुशीलकुमार शिंदेंवरती जोरदार हल्ला चढवला. हिंदुत्वाला भगवा दहशतवाद म्हणणारे आता थकले असल्याची टीका उद्धव ठाकरेंनी शिंदेंवर केली. तसंच भगव्याशी गद्दारी करणाऱ्यांना शासन द्यायचं आहे असंही त्यांनी शिवसैनिकांना सांगितलंय. उद्धव ठाकरेंनी उस्मानाबादमधील सभेत आघाडीवर जोरदार टीका केली आहे. धरणं भरण्यापेक्षा स्वयंपाक केलेला कधीही बरा असं उत्तर उद्धव ठाकरेंनी sharad पवारांना दिले. tanaji sawant यांच्यासाठी उद्धव ठाकरे यांनी परंडा इथे सभा घेतली. राष्ट्रवादी काँग्रेस ही भ्रष्टवादी काँग्रेस असून महाआघाडीत विरोधकांनी नांगी टाकली अशी टीका आदित्य ठाकरेंनी वाशीमधील सभेत केली. रिसोड विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार विश्वनाथ सानप यांच्या प्रचारासाठी आलेल्या आदित्य ठाकरेंनी विरोधकांचा चांगला समाचार घेतलाय. लोकसभेत पराभव झाल्यानंतर अशोक चव्हाण यांचा विधानसभेतही पराभव होणार असल्याची भविष्यवाणी मुख्यमंत्र्यांनी नांदेडमधल्या सभेत केली. बापूसाहेब गोरठेकर यांच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी बारड इथे सभा घेतली, तर राहुल गांधींनी इथे सभा घ्यावी, त्यानंतर अशोक चव्हाणांचा पराभव निश्चित होईल असा टोमणा देखील या ठिकाणी लगावलाय.
काँग्रेस राष्ट्रवादी सरकारनं सत्ता असताना 15 वर्षात राज्याच्या विकासाकडे लक्ष दिलं नसून गेल्या 5 वर्षांमध्ये आमच्या युती सरकारनं राज्यामध्ये प्रचंड विकास केला असं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. अमरावतीमध्ये चांदूर रेल्वेमध्ये प्रताप अडसड यांच्या प्रचार सभेमध्ये ते बोलत होते. वाशिम दौऱ्यावर असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बंजारा समाजाची काशी असलेल्या पोहरा देवीला भेट देऊन रामराव महाराजांचे आशीर्वाद घेतलेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे 11 ऑक्टोबरला पोहरा देवीला आले असताना त्यांनी वेळेअभावी बंजारा समाजाचे धर्मगुरू डॉक्टर रामराव महाराज यांची भेट घेतली नव्हती आणि यावरून विविध चर्चा देखील रंगत होत्या आणि देवेंद्र फडणवीस यांनी रामराव महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर या चर्चांना आता पूर्णविराम मिळालाय. त्यामुळे बंजारा समाजाच्या पाठीशी सरकार असल्याचा संदेश मुख्यमंत्र्यांनी या भेटीतून दिलाय. विकासाच्या कामांवर पुन्हा विजयी होणार असल्याचा विश्वास अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केलाय. लोकांमध्ये आमच्या कामाबद्दल समाधान असल्याचंही मुनगंटीवार यांनी News18 लोकमतला दिलेल्या खास मुलाखतीत विश्वास व्यक्त केलाय. घड्याळ तर केव्हाच बंद झालंय, आता काँग्रेसमुक्त महाराष्ट्र करायचा आहे आणि त्यामुळे येणाऱ्या 21 तारखेला साफसफाई करूया अशा शब्दांमध्ये केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री स्मृती इराणी यांनी काँग्रेस राष्ट्रवादीचा समाचार घेतलाय. सांगलीत प्रचार सभेत त्या बोलत होत्या. गेली 70 वर्ष काँग्रेस पक्षानं लादलेलं कलम 370 मोदी सरकारनं रद्द केल्याचं योगी आदित्यनाथ यांनी मावळमधील सभेत सांगितलं. मावळचे भाजप उमेदवार बाळा भेगडे यांच्यासाठी योगींनी प्रचारसभा घेतली. यावेळी त्यांनी काँग्रेसवर हल्लाबोल केलाय. कोथरूडमधले भाजपचे उमेदवार चंद्रकांत पाटील यांच्या प्रचारार्थ रावसाहेब दानवेंनी सभा घेतली. यामध्ये त्यांनी काँग्रेसवर हल्लाबोल केला. राहुल गांधी इटलीत जन्मले आणि वायनाडमधून उभे राहिले, ते बाहेरचे नव्हते का, असा सवाल दानवेंनी यावेळी केलाय. सरकार आदिवासींच्या आरक्षणावर गदा आणत असल्याचं अपप्रचार विरोधकांकडून सुरू असल्याचं JP Nadda यांनी सांगितलंय. मात्र फडणवीस सरकारमध्ये आदिवासींचे आरक्षण हे सरकार कायम ठेवणार असल्याचं देखील नड्डा यांनी यावेळी सांगितलंय. नंदुरबारमधील सभेत ते बोलत होते. राष्ट्रवादीचे विधान परिषदेचे आमदार रामराव वडकुते यांनी राजीनामा दिलाय. त्यांचा राजीनामा मंजूर करण्यात आला. रामराव वडकुते भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. कर्जत जामखेड मतदारसंघातील राष्ट्रवादीचे उमेदवार रोहित पवार यांच्या प्रचारासाठी खर्ड्यामध्ये अजित पवारांची जाहीर सभा झाली. या सभेत खास ग्रामीण शैलीमध्ये अजित पवारांनी विरोधकांना इशारा दिलाय. मी आरेला कारे म्हणणारा माणूस आहे आणि त्यामुळे कुणी दम दिला तर याद राखा असा इशारा पवारांनी दिलाय. एकीकडे सरकारच्या त्रासाला कंटाळून शेतकरी आत्महत्या करतायत आणि दुसरीकडे मुख्यमंत्री म्हणतायत की आम्हाला विरोधक नाहीत अशी टीका राष्ट्रवादीचे नेते अजित पवारांनी केले. तर सोबतच राज ठाकरे बोलतात त्याची नेहमीच ब्रेकिंग न्यूज होते असंही पवार म्हणाले. तर मी स्वतः 1 लाख मताधिक्यानं निवडून येईल असा विश्वासही अजित पवारांनी यावेळी बोलताना व्यक्त केलाय.
दुष्काळाची झळ सोसणारा इंदापूर तालुका दत्तक घेतल्याचं जलसंपदा मंत्री गिरीश महाजनांनी जाहीर केलंय. हर्षवर्धन पाटील यांच्या प्रचारासाठी गिरीश महाजन निमगाव केतकी इथे आले असता त्यांनी तालुका दत्तक घेतल्याची घोषणा केली आहे. सरकारचं सिनेमागृह चालू असल्याची खरमरीत टीका प्रकाश आंबेडकरांनी औरंगाबादमधील सभेत केली आहे. सरकार म्हणजे मस्तावलेलं घोडं असल्याची टीकाही यावेळी त्यांनी केली आहे. पुढील 6 महिन्यांमध्ये आणखी 6 राष्ट्रीय बँका बुडणार असल्याचं भाकीतही आंबेडकरांनी केलंय. विरोधी पक्षनेते vijay wadettiwar गडचिरोलीतील ब्रह्मपुरी मतदारसंघातून निवडणूक लढवतायत. लोकांशी संवाद साधून मतांचा जोगवा ते मागतायत. यावेळी त्यांनी सत्ताधाऱ्यांवर सडकून टीका केली आहे. तसंच काँग्रेसमधील अंतर्गत वादावरही त्यांनी भाष्य केलंय. राष्ट्रवादीचे नेते शशिकांत शिंदे आणि श्रीनिवास पाटील यांच्या प्रचारार्थ अमोल कोल्हेंची कोरेगाव मतदारसंघातील डिस्कळ या गावात प्रचार रॅली आणि सभा आयोजित करण्यात आली होती. तर गावाच्या वेशीपासून ते सभास्थळापर्यंत वाजत गाजत यावेळी रॅली काढण्यात आली. सांगलीमधील इस्लामपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटलांची प्रचारसभा आयोजित करण्यात आली होती. आपल्यासमोर कुणीच पैलवान नसल्याचं मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य केलं होतं. त्याला कोल्हेंनी सडेतोड प्रत्युत्तर दिलंय. असा पैलवान आखाड्यात उतरला तर काय होईल अशी टीका त्यांनी फडणवीसांवर केली आहे. तर शरद पवारांवर ईडीनं दाखल केलेला गुन्हा हा केवळ निवडणुकीसाठी असल्याची टीका देखील यावेळी जयंत पाटलांनी केली आहे. तर आम्ही मातीतील कुस्ती खेळणारे आहोत, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी तेल लावलेले फोटो प्रसिद्ध करावेत, म्हणजे एकदा कळू द्या की तेल लावल्यावर ते कसे दिसतायत, असा टोला जयंत पाटलांनी मुख्यमंत्र्यांना लगावलाय. त्यांच्या वक्तव्याने एकच हशा पिकल्याचं बघायला मिळालं. कराड इथल्या सभेत अमित शहांनी काँग्रेसवर टीका केली होती. या टीकेला माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांनी पत्रकार परिषद घेऊन प्रत्युत्तर दिलंय. अमित शहांनी अगोदर इतिहास वाचावा आणि मग टीका करावी असा टोला त्यांनी लगावलाय. देशातील धार्मिक ध्रुवीकरण कमी होण्याची प्रक्रिया ही एमआयएम आणि वंचित बहुजन आघाडीच्या युतीमुळे झाली आणि ही युती तुटली असली तरी ही प्रक्रिया थांबली नसल्याचं वंचितच्या नेत्या अंजली आंबेडकरांनी वक्तव्य केलंय. त्या जालन्यातील आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलत होत्या. पंढरपूर विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीतील प्रचार शिगेला पोहोचलाय. राष्ट्रवादीचे माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे यांनी सुधाकर पंत परिचारक यांच्या प्रचार फेरीमध्ये हलगीच्या तालावर डान्स केलाय. मतदारसंघात याची सध्या जोरदार चर्चा आहे. पंढरपुरात सुधाकर पंत परिचारक यांच्या प्रचारासाठी एक प्रचार फेरी सुरू होती आणि यावेळी भाजप महिला प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ देखील यामध्ये सहभागी झाल्या होत्या. बारामतीमध्ये लक्ष घालायचं सोडून sharad pawar बीडमध्ये लक्ष घालतायत, त्यामुळे त्यांनी बीड जिल्हा सोडून बारामतीमध्ये लक्ष दिलं तर त्यांची एकतरी जागा वाढेल अशी टीका पंकजा मुंडेंनी केली आहे.
पोलादपूर मनसेनं शिवसेनेत जाणाऱ्या पदाधिकाऱ्याला अनोखा निरोप दिलाय. पोलादपूर मनसेचे पदाधिकारी अमरदीप नगरकर यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी त्यांना श्रीफळ आणि शाल देऊन निरोप देण्यात आलाय. 3 महिन्यांपूर्वी उदयनराजेंच्या दहशतीला लोक वैतागले आहेत असं सांगणारे नरेंद्र पाटील हे आता उदयनराजे यांच्या प्रचारासाठी मैदानात उतरल्याचं बघायला मिळतंय. उदयनराजे आणि शंभूराजे देसाई यांच्या प्रचारासाठीच्या पदयात्रेत नरेंद्र पाटील सहभागी झाले होते. रायगडमधील महाळुंगे ग्रामस्थांच्या शिवसेना प्रवेशासाठी चक्क भाऊजी आदेश बांदेकरांनी उपस्थिती लावल्याचं बघायला मिळालं. यावेळी बांदेकरांनी भरत शेठ गोगावले यांना आमदार बनवण्याचं आवाहन ग्रामस्थांना केलंय. मतदार जनजागृतीसाठी महामतदार जागृती अभियान अकोल्यामध्ये सुरू करण्यात आलंय. निवडणूक निरीक्षक आणि जिल्हाधिकारी यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून या अभियानाचा प्रचार रथ रवाना करण्यात आला. अपक्ष उमेदवारांना निवडणूक घोषणापत्र काढलंय, ज्यामध्ये बेरोजगार युवकांना मासिक भत्ता देण्याचं आश्वासन देण्यात आलंय. तर तालुक्यामध्ये 11 कोटींची जर्मन कंपनी गुंतवणूक करणार असल्याचा दावाही करण्यात आलाय. परभणीतील अपक्ष उमेदवार सुरेश नागरे यांनी घोषणापत्र काढलंय. चंद्रपुरातल्या दारूबंदी आंदोलनाच्या प्रणेत्या पारोमिता गोस्वामी आम आदमी पक्षाकडून ब्रह्मपुरी मतदारसंघात निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या प्रचारासाठी जिवती पहाडावरून आदिवासी मुलामुलींच्या पथकानं वेगळ्या पद्धतीनं रेला नृत्य सादर केलं. आणि बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतो. बघत रहा गावाकडच्या बातम्या. ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता बघत आणखीन काही बातम्या थोडक्यात. बोदवडमध्ये पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या नम फायनान्स कंपनीच्या 12 लाखांवर चोरट्यांनी डल्ला मारून तिथून धूम ठोकली आहे. तर चोरीचा हा प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय. या प्रकरणी बोदवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. साताऱ्यातील वाढेफाटा इथे चायनीजच्या बिलावरून तरुणांवर तलवार आणि चाकूने हल्ला केल्याची घटना घडली. या प्रकरणी 7 ते 8 जणांवरती 307 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. दौंड तालुक्यातील गोपाळवाडी या गावात दुर्मिळ साप आढळून आलाय. हा साप पूर्णपणे लालसर गुलाबी रंगाचा असून त्याचे डोळे देखील लाल आहेत. तर या दुर्मिळ सापाला सर्पजीवन संस्थेनं वन विभागाला देऊन जीवदान दिलाय. अकोल्यामध्ये पोलिसांनी एका तरुणाकडून गावठी पिस्तूल जप्त केलंय. पोलिसांनी तरुणाला अटक केली असून गावठी पिस्तूल तरुणानं का आणली होती याचा तपास सध्या पोलीस घेत आहेत. कोजागिरी पौर्णिमेची ड्युटी संपल्यानंतर पोलिसांनी गाण्याच्या तालावर ठेका धरल्याचं बघायला मिळालं. उस्मानाबादमधील मंदिरात निवडणूक आणि नवरात्री निमित्तानं बंदोबस्तासाठी आलेल्या पोलिसांनी डीजेच्या तालावर अशा पद्धतीनं ठेका धरला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या धर्मांतर घोषणेचा 84वा वर्धापन दिन येवल्याच्या मुक्तीभूमीवरती उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त धम्मवंदना, अभिवादन यासह इतर कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. 13 ऑक्टोबर 1935 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येवल्यामध्ये धर्मांतराची घोषणा केली होती. नाशिकमधील बागलाण भागातील मुल्हेरमध्ये उद्धव महाराज समाधी मंदिरात रासक्रीडा उत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. या उत्सवाला हजारो वर्षांची परंपरा आहे. तर अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री हा उत्सव या ठिकाणी सुरू होऊन पहाटेपर्यंत चालत असतो. आणि बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये आणखीन एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतो. बघत रहा गावाकडच्या बातम्या.
खेड्यातील.